फोन करतो सगळी माहिती हातात येईल या सरपंचाची. हॅलो हॅलो हा आहे का हा का हो मॅडम?
हा बोला ना हा.
इकडे या, ते आपल्याला आहे ना या सरपंचानं लय मोठा मोठा घोटाळा करेल.
सरपंच ना?
हा.
काय नाव आहे ते सरपंचाचं?
अहो त्याचं नाव शिरपतराव आहे.
हा का?
हा.
बर बर.
अहो इतके रस्त्याचे कामं केले, पंचवीस लाखाचं काम ते त्यांना पाच लाखात केलं, वीस लाख खाले.
हा ते सरपंच घोटाळे का?
हा घोटाळे सरपंच आहे तो.
त्याचे लयच मोठे मोठे घोटाळे आहे.
आणि इतके मोठे घोटाळे का त्यांना आत्तापर्यंत साठ सत्तर लाख रुपये खाले.
हा.
हे प्रत्येक वर्षाला खायचंच काम चालू आहे त्याचं.
तुम्हाला कोण सांगितलंय?
मी माहितीच्या अधिकारात माहिती काढली ना.
हा का?
माझ्याकडे सगळी माहिती आहे. पंधरा वित्त आयोगात किती पैसा आला तेवढा त्यांना खाला.
हा हा हा.
आणि तो असा भामटा आहे.
पण मग आता तो सापडन कुठं?
सापडेल आता घरी तुम्ही आत्ता माझ्याकडून सगळे पुरावे घेऊन जा.
घरी का? हा हा.
आणि त्याला लगेच आता तुम्ही ना जेलमध्ये टाका. आणि ग्रामसेवकाला धरा.
बर चालेल. चालेल चालेल.
आणि दोघंही सापडतील त्याच्यात. मोठा भ्रष्टाचार करेल द्यायना.
बर.
मी पंधरा वर्षाची त्याची फाईल काढली सगळी.
हा का?
हा हा.
चालेल, तुम्ही थांबा, आलोच आम्ही.
हा आम्ही ते मी ते तिकडे थांबतो रस्त्यावर, या तुम्ही लवकर लवकर या.
हा चालेल चालेल चालेल.
बरे तीन संडास त्याच्यातल्या दोन लावल्या, दोन ठेवल्या. रस्त्याला किती आपल्याला एवढं बजेट होता ना, तर त्याच्यातल्या दीडशे गोण्या विकल्या. वाळू कॅन्सर करून फक्त राखेमध्ये एवढं काम इमानदारीने करून तरी लोक माव लय जळात्यात. जळणारे लोक लय आपल्या गावात जळ द्या. शेवट जनतेतून निवडून येईल सरपंच, आपण कोणाला खातो? बरं, ठीक आहे चला.
आपल्याला इकडे कुठं सांगितलं होतं ना?
हा.
तो माणूस पण सापडायला दिसना, तो ज्याने फोन केला आपल्याला तो
त्याला फोन करायचं का ते सापडेल आपल्याला.
अ काका, फोन तुम्ही केलता का?
हा हा मीच केला होता.
या इकडं.
बरं झालं तुम्ही लय टाइमशीर आलं बरं का.
हा, ते आम्हाला सापडणार कवाच पाहत पाहत येऊ राहिलो.
नाही नाही, मला फोन केला असता तर मी इथंच होतो.
हा ना
हा का?
हम्म.
बरं, पण मग आपल्याला आता घरी सापडना.
हा घरी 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 आहे तो.
आपल्याला ना असं कोणाला न माहिती धरायचं.
अपघात धरायचं आपल्याला
नाही नाही न माहितीच धरावं लागेल नाही तर तो
हा
अपघात
सापडणारा माणूस नाही येतो.
हा ना.
लांब लांब राहतो, नाशिक इकडे तिकडे हाटेली फिरत होतो.
म्हणून आता
त्यामुळे आता जवळ झालं ते घर.
हा का
हॅलो, बरं बरं काम चालू आहे ना आता ते खडीची गाडी बोलावली बरं
या बा. या बा. हा
काय
का
सरपंच घोटाळे ना
हा पत्राव घोटाळे
इकडे या
सरपंच शिरपतराव घोटाळे वा असं इकडं वा पटांगणात पटांगणात वा तुमचे सारे कारनामे आले आमच्याकडं
हो आप आपणच आहे. का
हो इकडे पटकन.
हम्म.
सगळे कारनामे माहिती झाले आम्हाला.
कारण होईल
काय किती घोटाळे केले, कुठे कुठे केले? हा कोण म्हणजे किती घोटाळे केले?
तुम्हाला कोण बोललं? कसले गोठे?
माणूस सोबत आहे आमच्या
हा का
माझ्याकडे एवढी फाईल आहे किती घोटाळे केले किती रस्ते खाल्ले आणि काय केले
याची डायरी चेक करू द्या.
आणि चल सांगतो का आम्ही काढायचो ऐकून
म्हणजे मला काय आणतो बनतो सरपंच समजा काय
चष्मा
हे बघ किती घोटाळे
काय
काढ पहिले
इथं
ना
पहिले चष्मा काढायचा मग बोलायचं
मॅडम याच्यात पण किती घोटाळे लिहिलेत हा यानं संडास खाल्ले यानं रोडची कामं व्यवस्थित केले नाही तर
केलेल्या कामाची पावती घे
सगळे बा तुमच्याकडे फाईल देईलच आहे मी तुम्ही आता त्याच्यामुळे केस दाखल केली याला ताबडतोब अटक करा तुम्ही आता टाइम करू नका आणि सगळं कबूल होईल तो
हम्म. काय कबूल व्हायचं का काय करायचं देतो का काय
नाही कबूल व्हायचं का तुम्हाला अर्ज कोण दिला माझ्यावाला
सोबत माणूस आणेल
मी दिलं
बघ.
काय
काय
याला ना मॅडम याला तीन बाऱ्या विलक्षणात मी प- प- पाडलेले
हा मग
हम्म.
मी जनतेतून सरपंच होईल माणूस आहे.
हा.
मी का आणतो पाणतो माणूस नाही असा हा म्हणजे जे गाव निवडून सरपंचाला देतो म्हणजे तो का काही मूर्ख नाही राहत तुम्ही कोणता एखादा उठत सुटत लगेच
नाही नाही अंडू पांडू नाही हम्म. अरे तुला खायलाच एवढं भेटत तू काय दुसरा सरपंच होऊन देणार आहे
कोणला
हे बा माझ्या माझ्याकडे सगळे पुरावे मी पुराव्याशिवाय कधीच बोलत नाही
हा तुला एकटं लागत ना गिळायला
हा त्यांनी पुरावे दिले आमच्याकडे फाईल
हा मी काय फुकट पोलीस आणले नाही हा
हा का बरं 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 तुम्ही मला क- क- काय करणार लावून
काय करणार म्हणजे मध्ये टाकणार तुला तिथं
काय काय
कबुली करता का
तुम्ही कोण मला कबूल करणार
हा कोण दिसणार कपडे
कोण म्हणजे अरे पोलीस
नाही नाही मला माहिती आहे तुम्ही मॅडम आहे हे मला खूप माहिती मी तर काही सरपंच का होणार नाही झालो मी काय जण सरपंच होतो अं, लोकमत सरपंच निवडून गेलो
आणि मग हा. हा.
तुझे
मला
तुला काय जातं तू आम्हाला अक्कल शिकणार आहे, आम्हाला काय ते शिकवतो आम्ही एवढं शिकलो ते गेलो कोणीकडं आणि तू एक सरपंच आहे सरपंच कोणी होता अडाणी होता अंगठे बहादर होत हा
हा
अ- अहो हा सरपंच झाली हो सही शिकला अंगठा द्यायचा पाहिला तू
तो आपल्याला ज्ञान शिकवा लागला.
हा
मी काय म्हणतो सरपंच होणं एवढं सोपं नाही हा किती दिवस अं, आजून आजून गेला म्हातारा झाला पण सरपंच होता नाही आला त्याला सुद्धा मॅडम आहे ना
हा.
हम्म.
सरपंच वाला माझा बस हिंमत लागते माझं बाई डोकं लागत माझं बाई दिमाग लागतो तो सरपंच
आता तो डोका आहे ना तू कुठं चालवायचं जेलमध्ये
हे बा पैसे वाटून झाला तू सरपंच तू काय फुकट झाला नाही
हा.
हा
तो वीस लाख रुपये वाटले अख्ख्या गावाला हे ग्रामपंचायतीचेच पैसे खाऊन वाटले तू काय फुकट सरपंच नाही झाला
पैसे
अरे तो आहे मस्त कोंबड्या वाटल्या दारजो बाटल्या वाटलं नाही तो लोक निवडून दिलं
हा अहो एवढे पैसे मी खायलाच नाही ना वाटायला
ए बाय इथं काय म्हणतोय रिकामी घराने ऐकायला नाही येईल तो आता आमच्या सोबत ये तिकडं आणि कबूल व्हा- झाला तर ठीक नाही तर तुला रात्रभर अशा टोले देऊ ना दोघे पण हा टायरात घालू तुला तिथे नेऊन
हम्म. उल हा उलट टाकून
हम्म.
ते तुला विकासासोबत काहीच घेणं देणं नाही हा जनता त्यावर भरोसा करते तू सरपंच आहे सगळं तुझ्या हातात आहे
का बरं
बर
ज्यांनी द्यायला तू गिळून घेतो आणि त्यांना काय देतो
विकास महासंघ आहे
कोणता विकास त्या संघ
कोणता विकास
तो खाली आळीतला तो
पाय हा
आळीतला
मेंबर आहे मग
अरे माणूस विकास नाही म्हणत आम्ही तुला हे गावचा
विकास नाही.
गावचा विकास
विकास हा अन कोण करीन तो कोण करीन
मग तो सगळ्या गावचा विकास आहे ना हा हा बाय तो खाली आळीचा विकास आहे ना त्याला आहे कुणी आहे बापू
अरे माणूस नाही.
अरे बाबा पण हा, पन्नास लाख आले गावाला पन्नास लाख आले काय काम केली तू
गावाचा विकास.
मग मग ते
काहीच काम नाही केले
हे रस्ते पायवर कसे येतात
संडास बांधले मुत्र्या बांधल्या हा?
हा काय बांधल्या संडास बांधले मुत्रे ते सगळ्या पडेल त्या
वरून त्याला छप्परच नाही तर.
तुम्हाला सांगतो मॅडम मी संडास बांधलेले केलं बरं आमचं गाव नालायक आहे
हम्म.
हम्म.
संडास आहे ना संडाचा बदले का संडाचं चित्र काढायचं संडा फुडीचं काय सांगायचं आहे ते बरं
ते लोकांचं जाऊ तो पाय तू तो हे अख्खं गाव खाल्लं.
ते बाकीचे आता किती पैसे खायले हे आम्ही पाहिलं ते सर
हा
एक रुपये खाईल नाही
नाही ना
पंचवीस लाखाचा रस्ता पाच लाखात करेल तो प- वीस लाख
मी एक रुपये खाईल हं?
बाकीचे वीस लाख कुठे गेले
रुपये हा
हं?
वीस लाख
वीस लाख हा खडे वाळू इटा सगळ्या खाल्ल्या का
सगळं पिता उघडं पाडलं पाहिजे ना कनी एखाद्या वेळेस याला चान्स दिला असता ना हा गेला अटकावला असता तर आता मॅडमला काहीतरी डोकं लावून आहे ना पाहतो कबर करू ऐका मॅडम मी काय म्हणतो?
काय
अरे त्या काय एवढा मोठा गावठळा नाही आपला किरकोळ आहे हा तुम्ही इकडे मॅडम पाच मिनिटं
मग किरकोळ आहे मग काय करू हा काय
तुम्हाला किती पाहिजे
काय काय म्हणला
माल किती पाहिजे माल
माल
माल म्हणजे मला लाच देतो का नाही नाही मला लाच
हं?
अरे
देतो आम्ही लाच खाणार दिसतो का तुला तू आहे घोटाळे सगळे उघडे पडेल तू आता मध्ये जाणार आहे.
हं?
तू असं नाही का जेलमध्ये घेऊन जावं लागल
हा तुला ना तिथं मध्ये असे ठोके पडतील मग कळेल तुला.
तुला लागत का आम्हाला लाच देतो का तू हा
हा? म्हणजे आम्ही आम्ही तुला
हं.
आ? आ?
घोसखोर दिसतो का लाच खाणार लाच खाणार दिसतो का आम्ही
हं. नाही अहो, अहो.
हा?
अहो, आबा आबा तुम्हाला हाणायचं लायसन दिलं नाही.
लाच खाणार आहे का आम्ही कस काय आणायचं लायसन नाही चल चल मध्ये टाकी तुला चल.
हं. हा हा
चल
जा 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 घेऊन
तुम्ही लगेच हा
तुला ना आज तिथं मध्येच टाकणार आहे.
तुम्ही जा घेऊन हा त्याला आहे ना
काय म्हणे
तुला सोडणार नाही आम्ही.
पंधरा दिवसाची कष्टाची टाका आता
यानं कबुली केली ना आता.
हा तुला काय देशील तिथं तुला सगळं भेटणार चल हा सगळं सोय होईन तुझी.
जाऊ ना खाऊ ना सोय.
का नाही बरं झालं याला पोलीसच्या हवाली केलं सगळे घोटाळे याचे उघड ती आणि आ- आपाप सरकारचे पैसे भरील आता याचे सगळे घोटाळे उघडे झाले या पुराव्यासह हे आता हा कायमचा गेला मध्ये आता आपला आहे ना रस्ताच मोकळा झाला कायमचा काटाच काढून टाकला आता हे पैसे भरता भरता त्याला नाकी नवी लय मोठा फ्रॉड करेल यांना ग्रामपंचायतमध्ये याला कळलं आता काय दहा वर्ष याला सजा दे तिड दहा वर्षाला आपल्या दहा वर्ष होतो आपण आहे ते सरपंच चालेल ठीक आहे.